नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आज महत्त्वाचा व्हिडिओ जो आहे, जो विषय आहे तो म्हणजे काळभैरव जयंती. हो, 12 तारखेला काळभैरव जयंती आहे. अत्यंत पवित्र असा दिवस हा 12 नोव्हेंबर. कारण आज जी काळभैरव जयंती आहे म्हणजेच महादेवाच्या भीषण पण कृपाळू रूपाचा अवतार झाल्याचा दिवस. म्हणूनच या दिवशी केलेले उपाय, साधना आणि दान हे 100 पटीने फलदायी ठरणार आहेत. पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक नीट ऐकायचा आहे आणि जे सांगितलेले आहेत उपाय ते लिहून घ्यायचे आहेत. का तर यामुळे येणारं संपूर्ण वर्ष 2026 तुम्हाला अगदी तुमच्या मनासारखं चांगलं आरोग्याचं, तुमच्या इच्छापूर्तीचं जाणार आहे. जी व्यक्ती काळभैरवाची पूजा करते त्या व्यक्तीला काळभैरव सदैव रक्षण करण्याचा आशीर्वाद देतात. चला तर मग बघूया काळभैरवाची उत्पत्तीची थोडक्यात कथा. या कथेनुसार एकदा ब्रह्मदेव आणि विष्णू यांच्यात सर्वश्रेष्ठ कोण असा वाद झाला. तेव्हा भगवान शिवशंकरांनी तेजोमय अग्निस्तंभाच्या रूपात प्रकट झाले आणि तेजोमय अग्नीच्या रूपात प्रकट होऊन त्या दोघांच्या अहंकाराचा नाश करण्यासाठी काळभैरवांचा जन्म झाला तो दुपारी 12 वाजता. म्हणूनच काळभैरवाने ब्रह्मदेवाचा अहंकार तोडला. ब्रह्मदेवांच्या एका शिराचा शिरच्छेद झाला, म्हणजे 4 त्यांना शिर होते, त्यातील 3च शिल्लक राहिले. म्हणूनच अशा प्रकारे अहंकार तोडल्यामुळे जे पातक आहे ब्रह्महत्येचं, ते पातक आपल्या अंगावर घेत वाराणसीमध्ये वास केला तो म्हणजे काळभैरवांनी. तेव्हापासून त्यांना काशीचे रक्षक असं म्हटलं जातं. काळभैरव जयंतीचा अर्थ हा तसा खूप मोठा आहे. थोडक्यामध्ये तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केला, कारण जीवनातील समूळ अंधकार, व्यसन, वाईट व्यसनांसाठी केलेला हट्ट आणि नाश पावलेले संसार यासाठी आजचा जो दिवस आहे तो सोन्याहून पिवळा असा आहे. प्रत्येक गृहिणीने, प्रत्येक महिलेने आजचा दिवस वाया न घालवता जरूर काळभैरवा देवाच्या मंदिरात जायचं आहे आणि काळभैरव अष्टक हे जरूर म्हणायचं आहे. सगळे नकारात्मक विचार, नकारात्मक भीती या सगळ्यांचा नाश करणारा दिवस म्हणजे आजचा दिवस. जो व्यक्ती या दिवशी काळभैरवाची मनोभावे पूजा करतो ना, त्याचे सर्व अडथळे दूर होतात आणि जीवनामध्ये नवीन ऊर्जा येते. मग काळभैरव देवांना काय प्रिय आहे ते बघूया. पूजा करते वेळेस आवश्यक अशा वस्तू देखील हव्यात. तर काळा कपडा, काळे उडीद घ्यायचे आहे, त्यामध्ये लिंबू, काळे तीळ आणि जटा असलेला पाण्याचा नारळ, हे सगळं एका कापडामध्ये बांधून भैरवाचा मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र म्हणता म्हणता ओम काल भैरवाय नमः असा 21 वेळा मंत्र म्हणताना त्या पोटलीची गाठ बांधायची आणि कालभैरवांच्या देवाच्या मंदिरामध्ये जाऊन चरणाजवळ ते ठेवायचं आहे. जवळपास जर कुठेच कालभैरवांचं मंदिर नसेल तर काय करू शकतो? तर काळभैरव हे साक्षात महादेवाचा अवतार असल्यामुळे आपण महादेवाच्या मंदिरात जिथे शिवशंकराची पिंड आहे त्या मंदिरामध्ये जरूर जायचं आहे आणि ही पोटली तिथं ठेवायची आहे. त्यांना आवडणारा जिलेबीचा नैवेद्य हा जरूर तिथे अर्पण करायचा आणि आसपास असणाऱ्या सर्वांना प्रसाद म्हणून देखील वाटायचा. त्यासोबत लिंबू हा अतिशय प्रिय आहे, हा आवडता नैवेद्य देखील मानला जातो, कारण लिंबात नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता असते. पूजा केल्यानंतर एक लिंबू काळभैरवाच्या समोर ठेवायचा आहे आणि नंतर तो घराच्या मुख्य दरवाजाजवळ बांधून ठेवायचा आहे चौकटीला, किंवा मग नदीत देखील प्रवाहित तुम्ही करू शकता 7 दिवसांनी. त्यामुळे काय होतं, जी वाईट नजर वगैरे आपल्या आहे घरामध्ये किंवा आपल्या व्यक्तींच्या प्रत्येक ज्या ऑरामध्ये आहे ती सगळी निघून जाते. ज्यांना आता व्यसन आहे किंवा बाहेरची बाधा वगैरे आहे अशांनी काय करायचं आहे, काळभैरवाच्या मंदिरात गेल्यानंतर काळे उडीद घ्यायचे आणि ते आपल्याला त्या व्यक्तीवरून अँटी क्लॉकवाईज उतरून काळभैरवाच्या चरणाशी अर्पण करायचे आहेत. यासोबतच नकारात्मक ऊर्जा, भूत प्रेत शक्ती, जादूटोणा आणि भीती दूर करण्यासाठी काही उडीद घराबाहेर दक्षिण दिशेला त्या दिवशी रात्री ठेवायचे आहेत. अनेक वेळा बघा, बऱ्याच जणांच्या घरामध्ये लहान मुलं असतात. लहान मुलं खूप हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, ऐकत नाही आणि व्यसनाधीन व्यक्ती देखील आहे. तर त्या व्यक्तींसाठी खास उपाय म्हणजे आजच्या दिवशी काळभैरव जयंतीच्या दिवशी लिंबू घ्यायचा आहे, ज्याला कुठे डाग वगैरे नाही आहे तो लिंबू घेऊन त्या व्यक्तीच्या उंची एवढा काळा धागा घ्यायचा आहे, तो त्या लिंबाला गुंडाळायचा आहे आणि मग त्या व्यक्तीवरून 21 वेळा अँटी क्लॉकवाईज घड्याळाच्या उलट्या दिशेने तो लिंबू फिरवायचा आणि हा एक मंत्र जरूर म्हणायचा आहे. 11 वेळा कमीत कमी हा मंत्र म्हणायचा. तो मंत्र असा आहे, ओम ह्रीम बटुकाय अपादुद्धरणाय कुरु कुरु बटुकाय ह्रीम ओम, असा 11 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र व्यवस्थित लक्ष देऊन पुन्हा एकदा नीट ऐका आणि त्यानंतर तो लिहून घ्या, कारण काळभैरव हे उग्र स्वरूपाचे जरी असले तरी त्वरित कृपा करणारे आहे आणि त्यांचंच हे बालस्वरूप म्हणजे बटुक भैरव, ज्यांची आपण जे गृहस्थ आहेत ते सगळे पूजा आराधना करू शकतो. तर यामध्ये आता हे लिंबू भैरवाच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. त्यानंतर हे लिंबू चरणाशी अर्पण करून 7 दिवस सलग त्या व्यक्तीच्या उशाखाली ठेवायचं आहे. 7 दिवसानंतर हे पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे.
आणि असा हा जो उपाय आहे तो तुम्ही दरवर्षी करायचा आहे. सोबतच रोज कालभैरव अष्टक देखील म्हणायचं आहे आणि कालभैरव अष्टक म्हणताना पाण्याचा पेला समोर ठेवायचा आहे आणि ते पाणी जेव्हा कालभैरव अष्टक म्हणून होईल त्या व्यक्तीला पिण्यासाठी द्यायचं आहे किंवा आपल्या छोट्या मुलांना जे चिडचिड करतात, हट्टीपणा करतात त्यांना द्यायचं आहे. आणि यासोबतच रात्री 12 वाजता बरोबर काळभैरवांच्या नावाने आपल्याला 8 दिवे लावायचे आहेत. अष्टभैरव आहेत त्यामुळे 8 दिवे लावायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये तिळाचं तेल वापरायचं आहे. काळे उडीद, लिंबू, नारळ हे सर्व अर्पण जरूर करायचं आहे आजच्या दिवशी मंदिरामध्ये जाऊन. आणि ओम कालभैरवाय नमः असा साधा मंत्र जरूर म्हणायचा आहे. या उपायाने भैरव स्वतः आपल्या आयुष्यातील अंधार दूर करतात, धन, आरोग्य, मनशांती आणि शत्रूंचा नाश स्वतः करतात. म्हणूनच जो भक्त काळ भैरवाचं दर्शन घेतो त्याच्या मागे कधीही दारिद्र्य, भय किंवा रोग राहत नाही. म्हणून ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर घ्या भैरव देवाचं नाव आणि कमेंटमध्ये लिहा जय कालभैरव. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत पोहोचवा, कारण ही काळभैरवाची कृपा ही फक्त भक्तीने मिळते तर भीतीने नाही.